नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिठासंदर्भात अत्यंत महत्त्वाचे असे काही उपाय सांगणार आहे, जे आपल्याकडे धनाला आकर्षित करतील आणि आपल्यावरती असणाऱ्या कर्जाला कुठेतरी कमी करतील. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे धन येत नाही, खूप कष्टाने मेहनत करूनही हवा तितका पैसा मिळत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की एक कर्ज फिटण्यासाठी आपल्याला दुसरं कर्ज काढावं लागतं. सतत या त्या व्यक्तीकडनं पैसे उसने मागावे लागतात. सतत घरामध्ये दारिद्र्य असतं, गरिबी असते. बघा, हीच दरिद्री दूर करण्यासाठी जे काही आपल्या घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य आहे त्याचा नाश करण्यासाठी जर तुम्ही शुक्रवारी मिठाचे हे काही उपाय केले तर नक्कीच त्याचा सकारात्मक परिणाम तुमच्या घरात आणि तुमच्या आयुष्यात दिसायला सुरुवात होईल, ज्यामुळे घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होऊन घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल. जे कष्ट आणि मेहनत करताय त्याला नशिबाची साथ मिळत जाईल. जे काही धन तुम्ही घरामध्ये कमावून आणताय ते धन तुमच्या घरामध्ये <clears throat> टिकून राहील. सगळ्यात पहिले बघा, जसं लोहचुंबक, बघा लोहचुंबक प्रत्येकाने बघितलेलं असेल, जे लोखंडाला अट्रॅक्ट करतं. तुम्ही जर लोखंडाच्या समोर लोहचुंबक पकडलं तर लोखंड हे लोहचुंबकाकडे आकर्षित होतं. तसंच मीठ हे माता लक्ष्मीला अट्रॅक्ट करतं, माता लक्ष्मीला आकर्षित करतं, माता लक्ष्मीला खेचून आणतं. बघा, मिठाचा उगम हा समुद्रातून झालेला आहे आणि माता लक्ष्मीचा उगम सुद्धा समुद्र मंथनातून झालेला आहे. त्यामुळेच मिठाला माता लक्ष्मीचे माहेरघर असेही म्हटले जाते. मीठ हे धनप्राप्तीसाठी आणि आपल्या आयुष्यात असणारे जे काही दारिद्र्य, गरिबी आहे ते दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. आता <clears throat> मीठ जितके आपल्यासाठी म्हणजे मीठ जेवढे आपल्याला धनप्राप्तीसाठी महत्त्वाचे आहे तेवढेच ते नुकसानदायक सुद्धा आहे. कारण जेव्हा आपण मिठासंदर्भात काही चुका करतो तेव्हा दोष लागतात आणि जेव्हा दोष लागतात, श्राप लागतात, तेव्हा आपल्याकडे अवलक्ष्मी येते. त्यामुळे सगळ्यात पहिले मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, त्या तुमच्याकडनं होतात का त्या बघा. सगळ्यात पहिली गोष्ट, जर मीठ चुकून आपल्याकडनं खाली सांडत असेल, पडलं असेल तर ते झाडूनी उचलायचं नाही. बघा, जर मिठाला तुम्ही झाडू लावत असाल, झाडूने ते उचलत असाल तर मिठाचा अपमान होतो आणि हा अपमान माता लक्ष्मीचा असतो. यामुळे काय होतं तर आपल्या घरात असणारं वैभव, ऐश्वर घराबाहेर जायला लागतं. लक्ष्मी घरातून काढता पाय घेते. त्यामुळे ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा, मीठ जमिनीवर सांडलं ते हातांनीच गोळा करा, एखाद्या कापडाने गोळा करा. आता हाताने किंवा कापडाने गोळा केलेलं मीठ कचऱ्यात टाकायचं का? कारण कित्येक लोक मी बघते का मीठ कचऱ्यात फेकून देतात, टाकून देतात. बघा, जर लक्ष्मीला कचऱ्यात टाकत असाल तर घरात कधीही धन टिकणार नाही, घराकडे कधीही पैसा येणार नाही.
जे मीठ खाली पडलंय, कुठेतरी सांडलंय किंवा काही असेल, ते मीठ <clears throat> हातात किंवा एखाद्या कापडात घ्यायचं आहे आणि आपला बेसिंग असेल, प्रत्येकाच्या घरात बेसिंग असं नसेल तर एखाद्या ग्लासमध्ये, एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये हे टाका. त्या भांड्यामध्ये हे मीठ जे आहे हे हाताने टाकून द्या, ते फ्लश करून टाका, ते विरघळवून टाका. जर तुम्ही कचऱ्यात टाकलं तर लक्षात ठेवा, घरात फक्त दरिद्रता आणि गरिबी येईल. तिसरी गोष्ट, कुणीही मीठ दारात मागायला आलं, कारण कमी लोक बघते खूप अशी की ताई मीठ संपलंय, थोडंसं देता का? वेळेवर त्यांच्या लक्षात येतं की मीठ संपलंय. पण जर तुम्ही तुमच्या घरातलं मीठ त्या व्यक्तीला देताय तर तुमची लक्ष्मी तुम्ही त्या व्यक्तीच्या घरी पाठवताय. त्यामुळे ती सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एक वेळ त्या व्यक्तीला पैसे द्या, बाकी काही द्या, पण मीठ चुकूनही देऊ नका. आता <clears throat> मिठाचे मी तुम्हाला उपाय सांगतीये. ज्या घरामध्ये खूपच आजारपण आहे, खूप काहीतरी कुणाची नजर लागली असं वाटत आहे, त्या घरातील प्रत्येक व्यक्तीने सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यात मीठ घालायचं आणि त्या पाण्याने अंघोळ करायची. लागलेले नजर, बाधा, रोग, वाईट शक्ती, नकारात्मकता सगळंच्या सगळं निघून जाईल. सलग 21 दिवस मीठ घातलेल्या पाण्याने स्नान केलं तर सगळ्याच वाईट शक्तींचा नाश होईल. दुसरा उपाय आहे घरामध्ये असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर काढण्यासाठी, घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढण्यासाठी, खूप दारिद्र्य आहे, गरिबी आहे, ती दूर करण्यासाठी हा दुसरा उपाय. काय करायचं, कुठल्याही शनिवारच्या दिवशी आपल्या उजव्या हाताच्या या 5 बोटांमध्ये थोडं मीठ घ्यायचं. खडे असेल तर मिठाचे 5 खडे घ्या, नाही तर थोडं मीठ घ्या, जर बारीक मीठ असेल तर ते घ्या. त्याच्यामध्ये थोडेसे <clears throat> एक 4-5 अख्खे काळे मिरी घ्या. मीठ आणि काळी मिरी जी घेतलेली आहे आपण हातामध्ये, या दोनही गोष्टी आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करा. घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना स्पर्श करून घराच्या बाहेर यायचं आणि उंबरठ्यावरून उतरवायचं. 7 वेळा उंबरठ्यावरून उतरवायचं, वरपासून खालपर्यंत सरळ चालत जायचं. एखादं शेत असेल, मोकळी जागा असेल तर त्या ठिकाणी हे फेकून द्यायचं, टाकून द्यायचं आणि हात स्वच्छ धुवायचे. घरात येण्यापूर्वी हात स्वच्छ धुवायचे. कमीत कमी 4 शनिवार हा उपाय तुम्ही केला, तुमच्या घरामध्ये त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि घरात सकारात्मकता येऊन घरातील आजार, व्याधी जे काही वाईट आहे ते सगळंच्या सगळं नष्ट होईल. तिसरा उपाय जो आहे तो आहे कर्जमुक्तीसाठी. बऱ्याच व्यक्तींच्या आयुष्यामध्ये कर्ज असतं, कर्जाची समस्या असते. हे कर्ज दूर करण्यासाठी आपल्याला कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी, बघा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिच्या समोर हे लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे. त्या कापडाच्या वरती मीठ ठेवायचं आहे. कितीही मीठ ठेवा तुम्ही, एक मुठभर ठेवा, 2 मुठभर ठेवा, जेवढं तुम्हाला ठेवायचं आहे ते ठेवायचं आणि त्याची एक लेवल करायची, मिठाची लेवल करायची. <clears throat> त्याच्यानंतर त्या मिठावरती आपल्या उजव्या हाताच्या या बोटाने त्या मिठाच्या वरती कर्जाची रक्कम लिहायची. 1 लाख, 5 लाख, 50 लाख, 10 लाख जी काही रक्कम असेल ती त्या मिठावरती लिहायची.
जी काही रक्कम आहे ती लिहून झाली की त्याच्यानंतर माता लक्ष्मीला ते कर्जमुक्त होण्यासाठी प्रार्थना करायची. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला त्या मिठाचं पूजन करायचं आहे. त्यासाठी थोडं हळदी कुंकू त्याच्यावर घालायचं आहे, धूप दीप त्याला ओवाळायचं आहे आणि यानंतर हे मीठ एकत्रित उचलायचं आहे. त्याच कापडामध्ये जिथे लेवल केलेलं आहे तिथून ते मीठ एकत्रित उचला, तिथून कापडाला गाठ मारा. आता ही मिठाची तयार केलेली जी पोटली आहे ही पोटली आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवा. वरती लावा, मधी खाली कुठेही ठेवा, पण उत्तर दिशेला लावा. ज्या शुक्रवारी हा उपाय केला त्या शुक्रवारपासून पुढचे 4 शुक्रवार सेम हेच करायचं. पुढच्या शुक्रवारी ती उत्तर दिशेवरून पोटली काढायची, माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची, मीठ लेवलमध्ये करायचं, पुन्हा त्यावरती रक्कम लिहायची, त्याची पूजा करायची, पुन्हा काही वेळानंतर ही पोटली बांधून उत्तर दिशेला ठेवायची. 4 शुक्रवार पूर्ण झाल्यानंतर जो 5वा शुक्रवार येईल त्या 5व्या शुक्रवारी ही मिठाची पोटली आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायची आणि घराच्या बाहेर नेऊन कुठल्याही एखाद्या झाडाजवळ झाडाखाली ती पोटली ठेवून द्यायची किंवा मीठ तिथे टाकून द्यायचं, ठेवून द्यायचं आणि कापड आणू शकता तुम्ही, नाही तर कापड पण तिथे टाकू शकता. जसं 4 शुक्रवार पूर्ण झाल्यानंतर 5व्या दिवशी तुम्ही हे मीठ घराच्या बाहेर ठेवून याल, तिथेच तुमचं कर्ज, तुमचं दारिद्र्य, तुमची गरिबी तुमच्या घराच्या बाहेर जाईल. त्यानंतर तुम्ही स्वतः म्हणाल, ताई पैसा येतोय, कुठून ना कुठून पैसा येतोय, पैसा टिकतोय आणि कर्ज जे आहे ते सुद्धा आता कमी होते. <clears throat> आता मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी एक शेवटचा उपाय सांगतेय. ज्यांच्या आयुष्यात खूपच धनाची समस्या आहे, येतच नाही, टिकतच नाही, उरतच नाही, पुरतच नाही, पैसाच नाही, त्या प्रत्येक व्यक्तीने कुठल्याही शुक्रवारी हा उपाय नक्की करा. शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक काचेचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ घालायचं आहे, खडे बारीक कुठलंही चालेल, मीठ घालायचं आहे. काचेचं भांडं मीठ घातलेलं देवघराच्या समोर ठेवायचं आहे. त्या भांड्यामध्ये 2 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत, एक फुलवाला लवंग ठेवायचा आहे, एक जायफळ ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर शेवटी त्या काचेच्या भांड्याला वरती कापड लावायचं आहे. लाल रंगाचं कापड असेल किंवा कुठल्याही रंगाचं कापड असेल तर ते वरती व्यवस्थित असं लावून घ्यायचं, म्हणजे बांधून घ्यायचं ते कापड त्या ग्लासला किंवा बॉटल असेल तर त्याला. आणि त्याच्यानंतर तिथे बसून तुम्हाला त्या कापडावरती, जे कापडवरती आपण लाल लावलेलं आहे त्या कापडाच्या वरती कुंकवाचं अर्चन करायचं आहे. कुंकू अर्चन करत असताना जसं आपण श्रीयंत्रावरती श्रीसुक्त म्हणतो आणि कुंकू अर्चन करतो, सेम त्याच पद्धतीने श्रीसुक्त म्हणायचं एक वेळा फलश्रुतीसहित आणि त्याच्यावरती कुंकू अर्चन थोडं थोडं करत राहायचं. जसं तुम्ही कुंकू अर्चन कराल, जसं तुम्ही श्रीसुक्त म्हणाल, तसं तुमच्या घरात दैवी शक्तीचं ते दैवी तत्व जागृत व्हायला सुरुवात होईल. ज्या शुक्रवारी हा उपाय कराल तिथून 21 दिवस सलग करायचं. मध्ये मासिक धर्म आला, सुतक आलं तर सोडून द्यायचं, तेवढे दिवस पुन्हा रिपीट करायचं. 21 दिवस पूर्ण झाल्यावर 21व्या दिवशी काय करायचं, हे सगळं कुंकू एका डबीमध्ये भरायचं. जेव्हा कधी लक्ष्मीच्या मंदिरात जाल तेव्हा लक्ष्मीच्या चरणांना ते कुंकू अर्पण करून यायचं. पण त्या कुंकवाच्या खाली त्या बरणीमध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये जे मीठ ठेवलेलं आहे, जे लवंग ठेवलेलं आहे, जायफळ ठेवलेलं आहे, हे सगळं मिठासकट ते सगळं तिथून काढायचं आणि हे सगळंच्या सगळं एखाद्या कापडात किंवा एखाद्या कागदामध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचं. जोपर्यंत हे मीठ आणि त्याच्यासोबत असणाऱ्या वस्तू तुमच्या तिजोरीत आहेत तोपर्यंत तुमच्या तिजोरीत पैसा जो आहे तो स्थिरावेल. घराकडे पैशांचा ओघ वाढेल, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. आता हे मीठ म्हणजे मीठ नाही आहे, तर 21 दिवसात अभिमंत्रित झालेलं हे दैवी तत्व असणारं, म्हणजे माता लक्ष्मीचं त्यामध्ये दैवी तत्व असणार आहे, जे तिजोरीत असल्यानंतर संपूर्ण घरभर त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसेल. घरामध्ये पैसा येईल आणि आलेला पैसा जो आहे तो टिकून सुद्धा राहील. खूप साधे सोपे उपाय सांगितले बघा, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.